साहित्य, दलित साहित्य लिटरेचर चळवळ ती म्हणजे ज्या समाजाला अन्न वस्त्र निवारा नव्हता, ज्यांच्या पायाखाली जमीन नव्हती, डोक्यावर छप्पर नव्हतं, अशा समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आवाज दिला. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे को मार्गदर्शन आणि जे लढे दिले त्याचा वाङ्मयीन आविष्कार म्हणजे दलित साहित्य. आणि ते संबंध जगामध्ये प्रचंड प्रमाणात आणि प्रचंड ताकदीने पोचवण्याचं काम, जे बीजारोपणाचं काम आहे, डॉक्टर म ना वानखेडे यांनी केलं. ते मिलिंद महाविद्यालयात प्राचार्य होते. तिथे ते महाराष्ट्रातून खेड्यापाड्यातून जे विद्यार्थी होते, पन्नास सालची ही गोष्ट आहे, त्या काळामध्ये त्यांनी ते बीजारोपण केलं. मराठी साहित्यामध्ये जो प्रवाह आला दलित साहित्याचं, आणि आज त्याच्यातून जगभर आज दलित साहित्याचा अभ्यास होत आहे. आज जे लेखक दिसत आहेत तुम्हाला, बाबुराव बागुलापासून दया पवार, नामदेव ढसाळ, प्रल्हाद चंदनकर, वामन निंबाळकर, यशवंत मनोहर, उर्मिला पवार, अर्जुन डांगळे, हे जे सगळे लेखक दिसतात हे डॉक्टर म ना वानखेडे यांच्या वैचारिक प्रेरणेतून घडवलेले आहेत. आणि अशा एका व्यक्तिमत्वाची वाङ्मयीन कर्तृत्व ज्यांनी सबंध जगाला दिलं, त्यांच्या जर नुसतं त्यांनी लिहिलं नाही, त्यांनी त्या काळामध्ये मिलिंद साहित्य सभा तिथे स्थापन केली. अस्मिता दर्श, पुढे त्याचं अस्मिता नावाचं त्रैमासिक सुरू केलं, पुढे त्याचं अस्मिता झालं. आणि ह्याद्वारे स्वतः एका उच्च पदावर असताना त्यांनी एका अमेरिकेत गेल्यानंतर तिथे निग्रो साहित्याचा अभ्यास केला. आणि निग्रो साहित्यिक ज्याप्रमाणे ब्लॅक लिटरेचरच्या माध्यमातून वंशवादाविरुद्ध लढत होते, तसं त्यांनी इथल्या सामाजिक शोषणाविरुद्ध, सामाजिक जे दल दलितावर अत्याचार करत होते त्या विरुद्ध लढण्यासाठी बंडखोर होऊन लिहिलं पाहिजे. आणि तुम्हाला माहीत असेल की त्यांनी ब्लॅक पॅन्थर पास लिटरेचरपासून ब्लॅक पॅन्थरची स्थापना झाली होती. इथल्या दलित पॅन्थरच्या स्थापनेत देखील जी बीजे आहेत ते डॉक्टर म ना वानखेडे यांनी रोवली आहेत. हे महत्त्वाचं फार मोठं काम केलेलं आहे. आणि दलित वागवायला विद्रोही पण सकारात्मक विद्रोह म्हणजे काय, नुसती मोडतोड मोड नाही, एक सकारात्मक बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार होता, माणूस हा केंद्रबिंदू मानून माणसाला हे केलं होतं. म्हणजे दलित साहित्याला एक वैश्विक रूप देण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला आहे. त्यांचं संबंध वाङ्मय दलितांचं विद्रोही वाङ्मय म्हणून फेमस आहे, प्रसिद्ध आहेत. त्यांची नव्या पिढीला एक ओळख व्हावी. आणि आम्हाला वाटतं आजच्या परिस्थितीमध्ये सध्या देशामध्ये जे वैचारिक वारे वाहत आहेत त्या परिस्थितीमध्ये डॉक्टर म ना वानखेडे यांचे विचार हे सुसंगत ठरतील. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जे संविधानात्मक ज्यांनी जो मार्ग अवलंबला होता त्यातून जे विचार मांडले त्यांच्याशी पूरक आहेत. आणि मला वाटतं आपल्या देशाला राष्ट्रीय निर्माण कार्यात देखील हे महत्त्वाचं आहे. म्हणून आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला यावं. त्याची सविस्तर माहिती, हा कार्यक्रम एकोणीस ऑक्टोबर रोजी अकरा वाजता रवींद्र नाट्य मंदिर येथे यायचं आहे. आपण देखील चळवळी संबंध आम्हाला सहकार्य करून हे विचार पोहोचवावेत ही नम्र विनंती. या या प्रसंगी मला वाटतं मी स्वतः मी अध्यक्ष आहे त्या कार्यक्रमाचा, अर्जुन डांगळे, डॉक्टर रावसाहेब कसबे हे प्रख्यात विचारवंत आहेत, ते येणार आहेत. डॉक्टर यशवंत मनोहर ऑनलाईन भाषण करणार आहेत तिथे. डॉक्टर प्रज्ञा दया पवार ह्या तर आपल्याला माहीतच आहे. नंतर दिल्ली विद्यापीठाचे राजू कुमार रा राजकुमार हे येणार आहेत.
डॉक्टर राजकुमार
हैदराबादचे रा राजू नायक हे इंग्लिशचे प्राध्यापक.
राजू नाईक.
असे विचार मंथन तिथे होणार आहे, एक वैचारिक घुसळण तिथे होणार आहे आणि वाङ्मयांचं त्यांचं परिशीलन पण होणार आहे. वानखेड्यांच्या व्यक्तिमत्वाचं और उसका कोण चला कोण चालवतं आहे त्यांची लिगसी वगैरे हे सगळं तिथे आपण हे प्रकाशित करणार आहोत. आणि यापुढे आम्ही तिथे ह्या कार्यक्रमात एक प्रतिकात्मक म्हणून दीपा पवार ह्या ज्या लेखिका आहेत, ज्या भटक्या विमुक्त समाजामध्ये त्या समाजासाठी ज्यांनी संघर्ष केला, पोलादीबायासारखं पुस्तक लिहिलं आत्मचरित्र, त्यांना एक प्रतिकात्मक सत्कार, स्त्रीशक्तीचा एक सन्मान, दलित वाङ्मयामध्ये स्त्रीशक्तीला एक एक वेगळं स्थान आहे, तर त्या एक त्यांना देखील सत्कार करण्यात येणार आहे. आणि त्यांची वेबसाईट देखील आपण त्या निमित्ताने काढलेली आहे, वेब पोर्टल आहे. नंतर त्याच्यावर आपण एक सिनेमा देखील, म्हणजे सिनेमा बोलतो एक डिरेक्ट डॉक्युमेंटरी आणि त्यांचं लिखाणांचं इंग्रजीमध्ये भाषांतर जगभर जावं म्हणून याच्यासाठी ही प्रचार कार्यकर्ते आपण सगळ्यांनी तिथे यावं, आपण सहकार्याचं अपेक्षा आहोत.